गृहमंत्री आणि परराष्ट्रमंत्र्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पहलगाम दहशतवादी हल्ल्याची दिली माहिती. पहलगाम हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळेल. एकशे चाळीस कोटी भारतीयांचा निर्धारच दहशतवादाचा कणा मोडेल. बिहारमधल्या सभेत पंतप्रधानांनी व्यक्त केला निषेध. सर्वपक्षीय बैठकीत राजनाथ सिंह यांनी पहलगाम हल्ला आणि कारवाईची दिली माहिती. दहशतवादाविरोधात आणखी कठोर कारवाई करण्याची सरकारकडून सर्व पक्षांना ग्वाही. दहशतवादाविरोधातल्या सरकारच्या कारवाईला सर्व पक्षांनी दिला संपूर्ण पाठिंबा. दहशतवादाविरोधात एकजुटीनं लढण्याचा निर्धार व्यक्त. इस्रायल, जॉर्डन, इटली, फ्रान्स, जपानच्या राष्ट्रप्रमुखांनी पंतप्रधानांशी संवाद साधत दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. पीडितांप्रती व्यक्त केली सहवेदना. जी ट्वेंटी देशांसह महत्त्वाच्या सर्व देशांच्या राजदूतांना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याची दिली माहिती. भारतानं घातलेले निर्बंध अन्यायकारक असल्याचा कांगावा करत पाकिस्तानकडूनही भारतावर निर्बंध. सिमला करार रद्द, भारताशी व्यापार बंद करण्याचा निर्णय. आणि जम्मू काश्मीरमधून महाराष्ट्रातले पाचशे पर्यटक विशेष विमानानं राज्यात परतले. उद्या आणखी दोनशे बत्तीस पर्यटक येणार परत. नमस्कार.